नमस्ते भाऊ, आपण आता जाणार आहे केदारनाथला. हे भिंतीवरचे जे पोस्टर तुम्हाला दिसत आहेत ते आपल्याला घेऊन चाललेत केदारनाथला. नेमकं काय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि हे घर आहे रासने यांचं. शशांक रासने यांनी महालक्ष्मीच्या आगमनाप्रित्यर्थ केदारनाथचा अतिशय सुंदर असा देखावा सादर केलेला आहे. तो आपण सगळे मिळून इथं पाहूया. समोर आपल्याला केदारनाथाचं मंदिर दिसतंय, अगदी गाभाराही दिसतोय आणि अतिशय सुंदर असं हे चित्र देखावा उभा केला आहे शशांक रासने आणि त्यांच्या पूर्ण कुटुंबानं. काय काय केलं असेल त्यांनी, काय काय करावं लागलं असेल त्यांना, हे सगळं आपण या नगरी नगरीच्या भागात आपण जाणून घेऊया. हे पहा, मंदिराचा हा गाभारा अतिशय सुंदर असा उभा केलेला आहे. हे कुठलंही काम करणं इतकं सोपं नसतं. ते नेमकं कसं केलं हे जाणून घेऊ रासने वहिनींकडून.
नमस्कार, मी अनिता शशांक रासने. अ, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आमच्याकडे अ, गौरी गणपतीचं आगमन झालेलं आहे. तर दरवर्षी आमच्या इथे अ, वेगवेगळ्या प्रकारचं decoration आम्ही करत असतो. तर ह्या वर्षी आम्ही केदारनाथचं अ, आरास ही अ, दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आम्ही अ, राहतो सेकंड फ्लोअरवर. तर आम्ही अगदी म्हणजे अ, खालून पूर्ण अ, दिल्लीपासून ते केदारनाथपर्यंत क कसं कसं यायचं असतं ते सगळं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर केदारनाथचं जे मंदिर अ, हे अ, म्हणजे आतून पूर्ण गाभारा जो आहे तो पण म्हणजे अगदी क्लिअर कट बारीक बारीक गोष्टीसुद्धा आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अ, मागच्या वर्षीची आम्ही अ, गोकुळाष्टमी म्हणजे दहीहंडीची थीम केलेली होती. एक वर्षी आम्ही पूर्ण हलता मोर हा दाखवण्याचा प्रयत्न केला होता, जो अगदी म्हणजे रिअलच वाटत होता. एक वर्षी घरीच आम्ही कमळ थीम केलेली होती, पूर्ण अ, कार्डशीटनी कमळ वगैरे बनवून पूर्ण कमळच, बा मागचा बॅकग्राऊंडसुद्धा जो आहे तो सुद्धा कमळाचा फ्लेक्स आणून केलेला होता. तर दरवर्षी आम्ही अ, म्हणजे सहकुटुंब म्हणजे अगदी लहान मुलांपासून आम्ही अ, सगळ्यांची मतं घेत असतो की यावर्षी काय करायचं किंवा काय असं. लहानांपासून मोठ्यांपर्यंत याच्यामध्ये सर्वांची मदत होत असते. आणि गौरी येणार म्हटल्यानंतर हा आनंदच एक वेगळा असतो, उत्साह वेगळा असतो. भरपूर कामं असतात, बारीक सारीक गोष्टी भरपूर असतात, पण अजिबात थकायला होत नाही. सगळेजण म्हणजे अगदी रात्री आम्ही हे जे decoration आहे पहाटे पाच वाजेपर्यंत मिस्टर माझे, माझी मुलगी, मुलगा, आम्ही सर्वांनी मिळून हे decoration केलेलं आहे.
क्या बात.
या decoration साठी आम्हाला पंधरा ते वीस दिवस लागले, तरीसुद्धा महालक्ष्मी आल्या तोपर्यंत आमचं decoration बारीक बारीक गोष्टी चालू होत्या.
हे जे मटेरियल वापरले ते काय काय आहे?
आता ह्या मंदिरासाठी जे आहे आम्ही आपले बॉक्स पण होते, त्या बॉक्सचा पण मंदिरासाठी यूज केलेला आहे. त्याच्यानंतर हे आपण डोंगर दाखवण्याचा जो प्रयत्न केला तर ते हे डोंगर दाखवले ते गावठी कापड येतं, तर ते कापड घेऊन त्याच्यावर व्हाईट सिमेंट जे आहे ते लावून डोंगर तयार केले आहे. परत आम्हाला थोडासा स्मोकचा प्रॉब्लेम आला, त्याच्यामुळे तो एक काय म्हणतो आपण फसला तो थोडासा.
ओके.
तर पाणी जे आहे म्हणजे केदारनाथच्या इथे ज्या मंदाकिनी आणि भागीरथी ज्या नदी आहेत तर तो दाखवण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे. आणि इथे जे पाणी जे आपण दाखवलंय तर ते ग्लू गन जे असते त्या ग्लूचा यूज केलेला आम्ही इथे आहे पाण्यासाठी.
हम्म.
तर हे छोटे छोटे जे ब्रिज वगैरे आहे ते पण आपण दाखवले. परत गौरी कुंडापासून जी केदारनाथ यात्रासाठी बावीस किलोमीटर आपल्याला चालावं लागतं तर ते सुद्धा आम्ही दाखवलं आहे, गौरीकुंड वगैरे तिथून सगळं.
हम्म. हम्म, हम्म.
परत आपण केदारनाथला पायी जाऊ शकतो, पिट्टो घोडा याच्याने सुद्धा आपण जाऊ शकतो, तर हे पण आम्ही दाखवलं आहे.
हम्म.
आणि ही आयडिया आम्हाला यावर्षी आली ती म्हणजे माझे आई वडील भाऊ जुलै महिन्यातच केदारनाथला जाऊन आले, तर आम्ही ते पण इथे म्हणजे हा फोटोज दाखवले त्यांचे पण.
फोटो दाखवले त्यांचे. बरोबर, हो.
तर त्याच्या ह्याने आम्हाला सुचलं की यावेळेस आपण केदारनाथ करू.
खरोखर अशा प्रकारचा देखावा सादर करणं, तयार करणं हे इतकं सोपं काम नाही आहे आणि रासने कुटुंबानं ते सहकुटुंब सहपरिवार असं केलेलं आहे. त्यामुळं त्यांची महालक्ष्मी त्यांच्यावर नक्की प्रसन्न होणार यात शंका नाही, कारण त्यांनी महालक्ष्मीच्या समोरची जी काही सजावट आहे ती देखील अतिशय सुंदर केली. आणि मला असं वाटतं की एक प्रकारे कुटुंब एकत्र येण्याचा हे एक निमित्त असतं, ही सजावट करणं वगैरे. तर त्यानिमित्ताने एकच सांगावंसं वाटतं की अशा या सजावटी करताना कुटुंबाने सर्वांनीच जर एकमेकांना सहकार्य केलं, एकमेकांचं ऐकलं तर अशा प्रकारची उत्तम कलाकृती निश्चित निर्माण होऊ शकते. कुणाचंही एकाचं असंच करायचं, हेच व्हायला पाहिजे असं जर केलं तर अशा प्रतिकृती निर्माण होणार नाहीत. कसं वाटलं तुम्हाला हा देखावा ते कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. Nagari Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल Nagari Nagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे करत राहणार kirandahale.